देशमुख सुर्यवंशी यांना न्याय मिळवून देण्यासाठी माजी आमदार खेडेकर शिंगणे एकवटले. मस्साजोग आणि परभणी येथील घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी माजी सिंदखेड राजा पंचायत समितीचे सभापती शिवाजी देशमुख यांच्या नेतृत्वाखाली परभणी आणि बीड जिल्ह्यातील हृदयद्रावक घटनेचा निषेधार्थ मोर्चा काढून न्यायाचा टाहो माजी आमदार खेडेकर आणि शिंगणे यांनी फोडला. बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच देशमुख यांना झालेला अमानवीय मारहाण प्रकरणात झालेला मृत्यू संशयित वाटल्याने बीड पोलिसांनी तपासाची चक्रे अधिक गतीने फिरवून महत्वाचे धागेदोरे हाती लागत असतानाच हिवाळी अधिवेशन नागपूर विरोधक आणि सरकार यांच्यात कोणी कितीही मोठा असला तरी अशा गुन्हेगारास पाठीशी घालणार नसल्याचे सरकारकडून उत्तर. एस I T न लावता सीआयडी तपास सुरू झाल्याने काही महत्वाचे धागेदोरे हाती लागले. गुन्हेगारीच्या मुसक्या आवळण्यास सुरुवात झाली. असे असताना सिंदखेड राजा येथे दिनांक तीस डिसेंबर रोजी पंचायत समितीचे माजी सभापती शिवाजी देशमुख यांनी मृत मृत पावलेले सरपंच संतोष देशमुख यांची मुलगी व मुलगा बोलवून राजमाता माननीय जिजाऊ साहेब यांच्या जन्मस्थळाच्या राजे लखोजीराव जाधव यांच्या राजवाड्यासमोर ऐनवेळी परभणी घटनेचा उल्लेख करून मृत सोमनाथ सूर्यवंशी आणि धग धकता निखारा मस्साजोगचे सरपंच मृत संतोष देशमुख यांना न्याय मिळवून देण्यासाठी देशमुख यांनी आयोजित निषेध मोर्चाच्या आयोजनात माजी आमदार डॉक्टर शशिकांत खेडेकर आणि डॉक्टर राजेंद्र शिंगणे हे सहभागी होऊन न्याय मिळवून देण्यासाठी एकवटले असून सदर माजी आमदारांचा टाहो नक्की विधानभवन मुंबईपर्यंत पोहोचणार आहे. ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे. मात्र निषेध मोर्चाला जातीयवाद आणि राजकीय किनार लागायला नको एवढे मात्र नक्की. Prime Media twenty four, Prabhakar Mante, Buldhana.